शांत ठेवा मनाला, बळ द्या परिश्रमाला. मनाने अत्यंत नाजूक, पण संकट आलं की वाघिणीसारखी उभी राहणारी रास म्हणजे कर्क रास होय. प्रेम करणं हा कर्क राशीचा नैसर्गिक भाव आहे. तुम्हाला मिळालेली ती नैसर्गिक देणगी देखील आहे, पण आता स्वतःवर देखील तुम्ही प्रेम करायला हवं. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता या सप्टेंबर महिन्यात अचानक एखादी जुनी आठवण तुमच्यासमोर येईल. कुणीतरी अचानक भेटेल पण थरथरून टाकेल. पण जबाबदाऱ्या विसरू नका. तुमच्या भाग्यस्थानात वक्री शनिदेव आणि व्ययस्थानात गुरुदेव विराजमान आहे, त्यामुळे जबाबदारीचं भान ठेवून कार्यरत राहणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. राशीत आलेले शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला बराच आर्थिक लाभ आणि घरगुती सौख्य देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मनाने प्रबळ होता येईल आणि संघर्षासह यश देखील मिळवता येईल, हे लक्षात घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानात व्ययेश आणि धनेश विराजमान आहेत. कधीकधी एखाद्या छोट्या कार्यातून मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः या सप्टेंबर महिन्यात तसे योग तुमच्यासाठी जुळून आले आहेत. कुटुंबातील एखादा जुना वाद किंवा जुना विषय पुन्हा एकदा चर्चेला येऊ शकतो. त्यावेळी तटस्थ राहून जेणेकरून कुटुंबातील सौख्य टिकून राहील. वाणीत सौम्यता ठेवा. कधीकधी एखाद्या वाक्यामुळे वातावरण बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या परिश्रम स्थानात मंगळदेव विराजमान आहेत, जे तुमच्या राशीसाठी राजयोग कारक मानले जातात.
दुसऱ्या पंधरवाड्यात ते राशी परिवर्तन करतील. तरीही या काळात परिश्रमानेच तुमचा भाग्योदय होईल. त्यामुळे परिश्रमाला तयार राहा. घरगुती काम करा, मानसिक ऊर्जा टिकवून ठेवा. प्रवासात थोडा संघर्ष होण्याची, नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिकिटांची, सामानांची योग्य काळजी घ्या, ते लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कपाटातील एखादं पत्र अचानकपणे हातात येईल. जुने अल्बम हातात येतील. अनेक तास तुम्ही त्याच्यात रमाल. जुन्या आठवणी समोर येतील, ज्या तुमच्या सुख आणि दुःख अशा दोन्ही भावना उचंबळीत करतील. वाहनाच्या बाबतीत सावधानता बाळगा. आईचं मन समजून घेण्याचा प्रयत्न करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना या काळात भावना, अभ्यास आणि कर्तव्य यामध्ये तारेवरची कसरत करावी लागेल. परंतु तुम्ही अभ्यास निश्चितच चांगल्या पद्धतीने कराल. प्रेमात चित्रपटाची कथा सुरू होईल. एखादा संवाद, मग गैरसमज आणि पुन्हा मैत्री असा काहीसा प्रकार होण्याची शक्यता आहे. संततीबाबत स्थिती समाधानकारक असेल. संतती योग्य कार्य करेल, त्याच्या छोट्याशा यशाने देखील तुमचं मन भरून निघेल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी आपण सांगू शकतो की या महिन्यात योग जुळून येण्याची शक्यता आहे. प्रस्ताव येतील, मात्र तुम्ही निर्णय घेण्यात उशीर कराल. त्यामुळे हातचं स्थळ निघून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या बाबतीत योग्य ती काळजी घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात आपल्या आरोग्याची थोडी काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. योग्य झोप, योग्य पाणी, योग्य व्यायाम या सर्व गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहू शकेल. उधार देणं आणि उधार घेणं या दोन्ही गोष्टी टाळल्या तर तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. शत्रू किंवा हितचिंतक स्पर्धा करत राहतील, मात्र तुम्ही मौन बाळगणं हा त्यावरील सर्वोत्तम उपाय आहे, हे लक्षात घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता पावसात चढ उतार असेल, त्यामुळे खत व शेतीच्या इतर सर्व कामांचं योग्य नियोजन करा. एखादी जुनी मशीन तुम्हाला दुरुस्त करावी लागू शकते, म्हणून त्या खर्चासाठी थोडंसं तयार राहायला हरकत नाही. दीर्घकालीन विचार केला असता त्यानंतर तुमच्यासाठी लाभदायक स्थिती आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्ही वारंवार आठवणींमध्ये हरवणार आहात. जुन्या आठवणी, जुने स्मरण याच्यात तुम्ही वर्तमानाला विसरून जाल. नातवंडांसोबत सं संवाद कायम ठेवा, त्यांना तुमची सोबत आवडते हे कायम लक्षात ठेवा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात शनिदेव आलेले आहेत, जे तुमचं भाग्य समृद्ध करतील. मात्र त्यात विलंब घडून येईल. ते केंद्राचे स्वामी असून त्रिकोण स्थानात आल्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतील. याशिवाय तुमच्या राशीत शुक्रदेव आलेले आहेत, ते तुम्हाला धनलाभ करून देतील. धनस्थानात धनेश रविदेव विराजमान आहे. या महिन्यातील पहिला पंधरवाडा हा तुमच्यासाठी अधिक अर्थलाभाचा ठरेल. अशा अनेक शुभसंकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे आणि त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या महिन्याचा पूर्ण लाभ घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता भावना ही तुमची शक्ती आहे. त्या भावनेचा योग्य तुम्ही उपयोग केला पाहिजे. कर्म करत असताना मन शांत ठेवा, जेणेकरून योग्य कर्म तुमच्या हातून होतील. तसंच विचारांच्या गर्दीत हरवू नका, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभेश राशीत विराजमान आहेत, जी अत्यंत लाभदायक स्थिती मानली जाते. त्यामुळे या काळात तुमची इच्छापूर्ती नक्कीच होईल. एखादी जुनी इच्छा तुम्हाला आठवेल आणि अचानकपणे ती पूर्ण देखील होईल. म्हणून या काळाचा उपयोग करून घेतला पाहिजे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे भाग्येश व्ययस्थानात विराजमान आहेत. या काळात तुमचा खर्च होईल, परंतु तो देखील तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. कौटुंबिक जबाबदारी पूर्ण करण्यासाठी तुम्ही खर्च कराल. कुणाला तरी इमोशनल गिफ्ट देण्याचा विचार करत तुमचा खर्च होईल. प्रवासावर खर्च होईल. घरातील वॉटर फिल्टर, फ्रीज यासारख्या वस्तूंचं रिपेअरिंग करावं लागेल, त्यासाठी देखील खर्च होईल. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कर्क रास म्हणजे इमोशनल पाण्यासारखी असते. थंड पाण्याने माणूस गार पडतो, परंतु पाणी खूप उकळलेलं असेल तर चटका देखील बसतो. त्यामुळे भावनांवर नियंत्रण ठेवून निर्णय बुद्धीनं घेणं हे कर्क राशीसाठी अत्यंत आवश्यक आहे. आयुष्याचं तळ खूप खोल असतं. समुद्राच्या तळाशी मोती देखील सापडतात. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ स्थानांमध्ये असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं.
परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूचं भ्रमण, चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक पाच नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय, म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे नाहीत, तर सध्या जास्त व्यापक उपाय अत्यावश्यक आहे. त्या दृष्टीने या महिन्यात कर्क जातकांसाठी दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर आठ, सोळा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत असतो, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा व उपाय देखील करावा. याशिवाय या महिन्यात कर्क राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही सोमवारी शिवलिंगावर कच्चं दूध अर्पण करा. या उपायामुळे मनशांती आणि कौटुंबिक सौख्य प्राप्त होण्यास मदत होईल. तसंच तुम्ही महोगनी ब्रेसलेट परिधान करायला हवं. खरेदीसाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेट जेव्हा पाठवतो तेव्हा सोबतच ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.